काँग्रेस पक्षाच्या वतीनं हा मेळावा आणि या मेळाव्याच्या निमित्तानं नवीन पदाधिकाऱ्यांची निवड जे काही नवीन पदाधिकारी होणार आहेत त्यांच्या मी मनापासून काँग्रेस पक्षाचा जिल्हा अध्यक्ष म्हणून या ठिकाणी स्वागत करतो आणि त्यांनी या पदाच्या माध्यमातून येणाऱ्या काळात काँग्रेस पक्षाच्या भक्कमीसाठी आपण सगळ्यांनी काय करावं असं या निमित्ताने मी विनंती करतो खरं काही झालं गेलं ते आपण विसरून आज सर्वसामान्य पर्वसामान्यांसाठी झटणारा कुठला पक्ष असेल तो फक्त आणि फक्त काँग्रेसच आहे हे आपण विसरून चालला कारण दोन हजार चौदा पासून आपण सगळीजण बघत आलो कि या बीजेपी सरकारच्या माध्यमातून आज देशाच जे भारत नाव पुसण्याच काम या ठिकाणी या बीजेपीच्या माध्यमातून होते काय त्यांनी नाव काढलं मोदी सरकार भारत सरकार नाही मोदी सरकार म्हणजे एकीकडं केंद्रा बरोबर सुद्धा महाराष्ट्रातलं जे काही महायुतीच सरकार आहे ते सरकार या सर्वसामान्य लोकांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी खऱ्या अर्थानं त्यांनी काम करणं गरजेचं आहे पण एकीकडे एक आपण बघतोय की हुकुमशाही नेण्याचं नेण्याच देशातलंही आणि राज्यातलं सुद्धा सरकार या ठिकाणी करते आज आमच्या भगिनीने या ठिकाणी मांडलं की काँग्रेस पक्षाचा इतिहास काय आहे तो काँग्रेस पक्षाचा इतिहास आपण कोणत्या पद्धतीनं आजपर्यंत या जिल्ह्यातल्या सुद्धा जे काला वसंत असू दे कालासोशी पतंगराव कदम साहेबांनी असू दे कालासोशी प्रकाश बापूने असू दे की या जिल्ह्याचा कारभार करत असताना या सर्वसामान्य लोकांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे आणि त्याच पद्धतीनं या काँग्रेस पक्षाच्या सुद्धा आपण या ठिकाणी आज आज काम आहे जे जे राज्य राज्य आपल्याला जाती धर्माच्या जा भांडणात अडकवताना आपल्याला दिसत आहे आणि खास करून आपल्या तालुक्याच्या विद्यमान आमदारांचा त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आज या ठिकाणी त्यांचा काभार आहे एकीकड हिंदू मुस्लिम करायचं ओबीसी वर्सेस मराठा करायचं ही आज शोकांतिका या आपल्याला महाराष्ट्रात बघायला मिळते ज्या सर्वसामान्य लोकांच्या अडी अडचणी खरं तर सोडवणं एक क्रम प्राप्त आहे आज ज्या पद्धतीनं गेली दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस पर्यंत या तालुक्यातल्या काँग्रेस पक्षाच्या आणि या तालुक्यातल्या जनतेनं माझ्यावर विश्वास ठेवून आज ज्या पद्धतीनं मला आमदार केलं त्या तालुक्यातल्या अडीअडचणी मांडायचा अवभाग्य या ठिकाणी मला मिळालं आणि आज त्याच मांडलेल्या प्रश्नाच्या माध्यमातून महाराष्ट्र शासनाच्या वतीनं आज तालुक्यातले प्रश्न आपल्याला सोडवताना सुटताना दिसत आज एकीकडं आपला तालुका कायमस्वरूपी दुष्काळी तालुका म्हणून ओळखला जात होता त्या तालुक्यात आज गेली सहा सात वर्ष कोणत्या पद्धतीनं पाणी मिळतंय हे आज या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आज कालच आपल्या विद्यमान आमदारांचं स्टेटमेंट वाचून या तालुक्यातला दुष्काळाचा कर्ज पुसला जाईल उसला जाण्यासाठी मी प्रयत्न करणार पण आज गेले नऊ महिने झाले की एकही रुपया आपल्या या तालुक्यात आलेला ना नाही ही सुद्धा शोकांची का करता न, जे काही ते उद्घाटन करतायत ते उद्घाटन जे आपल्या काळात मंजूर झालेली काम आहेत आपल्या ना तीच काम आज उद्घाटन करताना साधे एक उदाहरण सांगतो की ज्या वेळेस खासदार साहेबांच्या माध्यमातून गेली आठ दोन महिन्याच्या कालावधीमध्ये विद्यमान आमदारांनी साध डीपीटीसी चा निधी हो सुद्धा या तालुक्याला ना। दिला नाही ना। त्यांची यादी सुद्धा डीपीटीसी गेली नाही ना ही सगळ्यात मोठी शोकांतिका या आपल्या तालुक्यातल्या लोकांचे आज या तालुक्यातल्या लोकांनी आतापर्यंत जवळजवळ नाही नाही म्हटलं तर पाच आमदार बाहेरचे निवडून दिले पण पाच आमदारांनी कोणत्या पद्धतीने काम केलं हे सुद्धा या तालुक्यातल्या लोकांनी बघितलेलं आहे पण या तालुक्यातली जनता ही कोळी मागणी आहे की या तालुक्यातली जनता इलेक्शन आल्यानंतर जे काही बोल, है। बोल बच्चन आहे त्या बोल बच्चन लोकांच्यावर आज विश्वास ठेवून आज त्यांना निवडून येते पण खऱ्या अर्थानं या तालुक्यातल्या जे काही आज आठ नऊ महिने पूर्ण झालेले त्या आठ नऊ महिन्याच्या कालावधीमध्ये आपल्या तालुक्याला किती निधी मिळाला आपल्या तालुक्यातले किती प्रश्न सुटले हे तर खरं आज बघणं गरजेचं आहे पण ज्या पद्धतीनं आज काय म्हणतात ना ज्यांचे बोलतोय जो मोठ मोठ बोलतोय त्याच आज इथं विकलं जाते तीच परिस्थिती या तालुक्यातल्या लोकांना आज अनुभवायला आज आमच्या इथं मल्लेशांना कत्ती आहे की मल्लेशांना कत्तींनी बऱ्याच वेळा त्या रस्त्याच्या बाबतीत जे काही प्रश्न उपस्थित केले या तालुक्यातल्या लोकांनी जिथं जिथं प्रश्न उपस्थित केले दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीसच्या माध्यमातून आज चांगल्या पद्धतीने सोडवायचा प्रयत्न सुद्धा या निमित्ताने म्हणून येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती फार महत्वाची स्थानिक स्वराज्य संस्था आहे त्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या माध्यमातून आपल्या काँग्रेस पक्षाला आणि ज्या काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून सर्वसामान्य माणसाला केंद्रबिंदू मानून जी कामं होत ती आज त्या माध्यमातून आपण सगळ्यांनी सोडवायचं आज जे काही इथं पदाधिकारी निवडले जाते त्या पदाधिकाऱ्यांनी आज लक्षात ठेवलं पाहिजे की आजपर्यंत काँग्रेस पक्षाचा इतिहास आणि केलेल्या कामांचा आज या ठिकाणी आपण लक्षात घेऊन त्या पद्धतीने काम केलं पाहिजे आज सगळ्यात महत्वाचं म्हणजे ज्या सोशल मीडियाच्या माध्यमातून भाजपनं एक वेगळी यंत्रणा उभी केली त्याच पद्धतीनं आज या महाराष्ट्रात सुद्धा आपल्याला उभा करणं गरजेचं आहे त्याचबरोबर जिल्ह्यात आणि जिल्ह्यात बरोबर जत मध्ये जत तालुक्यात सुद्धा आपल्याला या सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्याला काम केलं पाहिजे आपल्याला कोणाला टीका करायची नाही पण जे काही काम आपल्या काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आपण करतोय ते आपण मांडलं पाहिजे हे आज, का जिगर। आज जा हो क्या या निमित्तानं आज काळाची गरज आज ज्या निवडी होणार आहेत त्या सगळ्यांच्या मनापासून मी सगळ्यांचं अभिनंदन करतो आणि खास करून खासदार साहेबांना या ठिकाणी विनंती करतो की खासदार साहेब या जत तालुक्यातली जनता ही भोळी बांधली आहे द्विषिक का आहे कायमस्वरूपी जे दुष्काळाला सामना दिलेला आहे की वेळोवेळी आमच्या तालुक्यातल्या लोकांचं एकच म्हणणं आहे की तालुक्यातला पाण्याचा प्रश्न हा मिटला पाहिजे त्यासाठी आपण अग्रेसर राहिलं पाहिजे त्याचबरोबर ज्या पद्धतीनं पाच वर्षाच्या कालावधीमध्ये आज या जत तालुक्याचा चेहरा वरा दलवल्याच्या काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून केलेला आहे तो आज हसदार साहेब आम्ही खास करून आपण या जत तालुक्यासाठी भरघोस निधी या निमित्तानं दिला पाहिजे अशी या निमितानं विनंती करतो आणि परत एकदा मनापासून या सगळ्या कार्यकर्त्यांचं आणि निवडी होणाऱ्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करून